पीएम उषा प्रकल्पांतर्गत प्राप्त निधीतून विद्यापीठातील पदव्युत्तर विभागात आता स्मार्ट क्लासरूम तयार करण्यात येणार आहेत. तसेच पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या तासिका एक जुलैपासून सुरू होणार असून सर्व विद्यार्थ्यांना पंच्याहत्तर टक्के हजेरी असल्याशिवाय परीक्षा देता येणार नाही. तसेच अभ्यासक्रम, परीक्षा व निकालाचे वेळापत्रक अत्यंत काटेकोरपणे पाळण्याचे आदेश देखील यावेळी कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी दिले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या पदव्युत्तर विभाग धाराशिव उपपरिसर येथील पदव्युत्तर विभागाचे शैक्षणिक सत्र सोळा जूनपासून सुरू झाले. पहिल्याच दिवशी दोन्ही ठिकाणच्या सर्व पदव्युत्तर विभागाचे प्रमुख तसेच कायमस्वरूपी प्राध्यापक यांची महात्मा फुले सभागृहात बैठक घेण्यात आली. बैठकीस प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे, कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर यांची मंचावर उपस्थिती होती. तसेच सर्व अधिष्ठाता, संवैधानिक अधिकारी, विभाग प्रमुख, प्राध्यापक या बैठकीस उपस्थित होते. दोन्ही ठिकाणच्या मिळून साठ पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी समर्थ पोर्टलद्वारे प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येत आहे. येत्या तीस जूनपर्यंत ऑनलाईन नोंदणी करता येणार आहे. प्रवेशासह विभागाच्या विविध विषयांवर या बैठकीत चर्चा करण्यात आली. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी उपस्थित सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक यांच्याशी संवाद साधला. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात अकॅडमिक कॅलेंडरचे अत्यंत काटेकोरपणे पालन करण्यात येईल.